मी पळालो नाही,मला पळवण्यात आले आहे हे वक्तव्य आणि ललित पाटलांचे काय आहे प्रकरण, पहा सविस्तर. राज्यभरात खळबळ उडवून देणाऱ्या ड्रग्ज रॅकेटचा सूत्रधार ललित पाटील याला मुंबई पोलिसांनी बुधवारी सकाळी चेन्नई येथून ताब्यात घेतलंय. यानंतर ललित पाटील याला मुंबईत आणण्यात आले होते. गेल्या काही दिवसांपासून राज्यात ललित पाटील हे नाव प्रचंड चर्चेत आहे. पोलीस ललित याला रुग्णालयात नेत असताना तो पहिल्यांदाच सगळ्यांना दिसला. त्याच्या चेहऱ्यावर पोलिसांनी काळ्या रंगाचा कपडा घातला होता. हे प्रकरण हाय प्रोफाईल असल्याने राज्यभरात या गुन्ह्याच्या तपासाची जोरदार चर्चा आहे. मात्र या प्रकरणाचा सूत्रधार असलेला ललित पाटील याच्या देहबोलीत कोणताही तणाव जाणवत नव्हता. रुग्णालयात जाण्यासाठी गाडीत बसताना ललितने प्रथम मी पत्रकारांशी बोलीन असं त्याने सांगितलं. यानंतर पोलिसांच्या गाडीने वेग पकडल्याने त्याला फार बोलता आले नाही. यानंतर ललित पाटीलला रुग्णालयात आणल्यानंतर त्याने पुन्हा प्रसारमाध्यमांचे कॅमेरे दिसताच बोलायला सुरुवात केली. मी ससूनमधून पळालो नाही,मला पळवलं गेलं आहे. यामध्ये कोणाकोणाचा हात आहे हे मी सगळं सांगेन असे ललित पाटील म्हटले. मात्र ललित पाटीलच्या या वक्तव्यामुळे नव्या वादामुळे नव्या चर्चेला सुरुवात झाली आहे. ललित पाटील याला रुग्णालयातून पळवण्यात कोणाचा हात होता, त्याला राजकीय संरक्षण होते का, याबाबतच्या चर्चांना पुन्हा उधाण आलंय.
मी ससूनमधून पळालो नाही,मला पळवलं गेलं. मी ससूनमधून पळालो नाही,मला पळवलं गेलं. मी ससूनमधून पळालो नाही,मला पळवलं गेलं.